चाल गड्या, आता कामं गिमं झाले तर बसतो थोडीशी, आराम करतो आणि टी व्ही पाहतो. न्यूज पाहिला का काय हालचाल चालू आहे तर न्यूज पाहिल्याने इकडची तिकडची माहिती भेटते आणि टाईम तर भेटतच नाही नाव टी व्ही पाहिले. पण आज लवकर आली कामावरून आणि घरचे कामं लवकर झाले तर आता बसतो थोडीशी. आणि कामं करू करू थकून जातो. दिवसभर तिकडे लोकांच्या वावरात कामं करा आणि घरी आल्यावर घरचे कामं करा. टी व्ही पाहिले तर टाईमच नाही भेटत आणि टी व्ही पाहायची इच्छा नाही होत ना, थकून भाकून राहिलं म्हणजे. पण आता इच्छा होऊन राहिली तर न्यूज पाहतो, लवकर कामं झाले तर. अमाय, टीव्हीचा रिमोट कुठे गेला गड्या? इथंच तर राहते सोप्यावर, दोन्ही रिमोट इथंच राहते. कुठे ठेवलं गड्या याय ना? असं आहे मग. तशी तर मी टीव्ही नाही पाहत आणि आज इच्छा झाली टीव्ही पाहायची तर त्याच्यात रिमोट गायब आहे. नाही तेव्हा तर दोन्हीचे दोन्ही इथंच पडले राहते. आणि आता काय माहित कुठं काय ठेवलं त्यानं उचलून, तर पाहा लागन मला आता. इकडे इथं नाही दिसत गड्या रिमोट. नेलं काय लेकरायनं बाहेर? लेकरं येत राहते घरी खेळाले, सांगता नाही येत. एखाद्या लेकरा फेकरानं नेलं असन तिकडे खेळाले बाहेर तर. नाही नाही, लेकरं खायला घेऊन जाईन, लेकरं तर रोजच येत राहते. घरातच कुठं ठेवलं असन. ह्या पोट्ट्याला विचारतो बरं, कुठं ठेवलं ना काय ठेवलं तर. घरभर घुमत राहते इकडे तिकडे, कुठे ठेवून देते. अम्माय बाई, पाय रिमोट तोडताड करून इकडे लपून ठेवते सोफ्याच्या मागं. हा, आणि मी इकडे पाहून राहिली, सोफ्यावर राहते सोफ्यावर राहते, तरी मी म्हणूनच राहिली. रोजच म्हटलं सोफ्यावर राहते ना, आजच कसा काय गायब आहे रिमोट. असं आहे मग लेकरायचं काम. हा, आता दिवसभर घरी येते लेकरं, आता कोणाले म्हणाव ना काय म्हणा. माईकच्या पोट्ट्यातच काम असल. हायच तो लय बदमाश आहे. हा, दिवसभर मस्ती करत राहते. हा, लेकरायले घरात भरवते. तोडलं ना आता कोण काय होयतं. संध्याकाळी येऊ दे, यायला येऊ दे, चांगली झोडपायला लावतो. हा, तेव्हाच सुती घेईन ह्या. राजा, अ राजा, काय झालं आई? अरे हे म्हटलं रिमोट कसा काय तुटला? हा सांग बरं, कोण तोडला रिमोट? आई मला काय माहित कोण तोडला रिमोट, तर मला नाही माहित. मला नाही माहित म्हणतं, सांग तू न तोडला काय? खरं खरं सांग. नाही नाही, मी नाही रिमोट तोडला, मला माहित नाही कसा काय तुटला तो तर. मी तर खेळत राहतो. हा काय तू नाही तोडला नाही रिमोट, तर कोण तोडला मग? हा, लेकरं आले होते काय आपल्या घरी रिमोट तोडायले? हा, कोण कोण आलं होतं आपल्या घरी खेळाले? नाव सांग बरं. हा, त्याच्या घरीच जातो मी पैसे मागाले. हा ना तर फुकटचं येते काय? नवीनचं नवीन रिमोट तोडून ठेवलं. आता संध्याकाळी ते बाबा आल्यावर किती बोलन मले. हा, आणि काय त्यानं टीव्ही चालू करा आता? आणजो बरं लोकांच्या घरून रिमोट मागून. आई तू मला काय बोलून राहिली? मी थोडी तोडला रिमोट, मला नाही माहित कोण तोडला तर. लेकरं होते आपल्या घरी. असं आहे मग लेकरायचं काम. हा, रविवार दिवस राहिला तर घरात धिंगाणा करून ठेवता. हा, शाळेतच बरे राहता तुम्ही अटकले पाच वाजेपर्यंत. सुट्टीच्या दिवशी काय माहित अंगात काय सैतान भूत घुसते तर. हा, हे तोडन ते तोडन, लेकरायले भरण. हा, कधी साखर असं खतम करून ठेवन तर कधी शेंगदाणेच खाऊन ठेवन. हा, आपल्या घरी काय जास्तीच आहे का किराणा सामान? हा, का जास्तीचे पैसे आहे? हे सोड, हे जाऊ दे, पहिले मला हे सांग रिमोट कोण तोडला? हा, नाव सांग मले, कोणत्या लेकरानं तोडला? हा, कोण होय? गण्या होय काय? हा, गण्या असन तर मी शांता काकूच्याच घरी जातो रिमोट मागाले. हा, पैसेच मागतो. हा, कोण होय? गण्या होय का ते रुपाची पोरगी होय आ का चंदू होय, सांग कोण कोण होतं घरी तर. आई आता मला काय माहित कोण तोडला रिमोट तर, लय सारे लेकरं होते आपल्या घरी. लय सारे म्हणजे आ पूर्ण गावातलेच लेकरं जमा करता काय आपल्या घरी? आ एवढी मोठी जागा आहे ना खेळाले गावात, गावात नाही खेळला तर ना घरी भरवतो लेकराले. त्याच्या घरी जाजो बरं तू खेळाले, खेळू देते काय तुले? आ तोडफोड करू देते काय तर? आई तुटला तर तुटला, आता काय करू मग मी? तुटला तर तुटला, असा कसा तुटला? आ लक्ष नाही देत काय तुले घरी? आ कोण काय खेळते काय नाही, आ स्वतः धिंगाणे करता आणि त्याले धिंगाणे करायला लावतं, आ आणि घरात कचरा करून ठेवतं लेकराय बरोबर. आता उद्या जाजो बरं तू, आ लोकांच्या घरी जाजो धिंगाणे करायले, कोण तुले धिंगाणे करू देते तर. संध्याकाळी येऊ देते या बाबाले कामावरून, आ मग सांगतो तुले कसं राहते तर लेकराले घरात भरणं. चांगली झोडपालेच लावतो ना, हा मस्त लिंबाची काडी तोडून ठेवतो ओली ओली आणि चांगली सटके द्यायला लावतो तुझ्या पायावर. आई मी ना तोडला काय रिमोट, मला म्हणून राहिली तू, कोण काय तोडला मला काय माहित. पूर्ण गावातले लेकरं येते आणि माया घरी धिंगाणा करून ठेवते, तोडफोड करून ठेवते, जसं माया घरी जास्तीचं सामान आहे. नवीनचा नवीन रिमोट तोडून ठेवला कोणत्या लेकरानं होत. नाव द्यायला जागाच नाही आहे गावात खेळाले, जेव्हा पाय तेव्हा जेव्हा पाय तेव्हा माझ्याच घरी येते खेळाले. हा दिवसभर हे सांडवण ते सांडवण, कचरा करून ठेवण, कधी साखरच खाऊन घेते तर कधी शेंगदाणेच खाऊन घेते. हा तरी मी काही बोलत नाही, पण आज तर तोडताडच करून ठेवलं त्यानं. फुकट येते काय रिमोट? हा आता पैसे नाही लागणार काय घेवाले, आता भरपाई करून देईन का हे गावातले लेकरं? हा ह्या पोट्ट्याले समजत नाही, याले म्हणतो लेकराले घरात नको आणत जाऊ, घरात लेकरं भरत नको जात जाऊ, तरी नाही ऐकत नाही ह्या मॅटवानाचा. माहित आहे मले कोण कोण येते माया घरी तर खेळाले. हे दोन तीन घरचेच लेकरं येते खेळाले. एक आहे शांता काकूच्या घरचा तो गण्या आणि एक आहे रुपाची पोरगी आणि एक तो चंदू. हे तिघ चौघ जण जास्त खेळते याच्या संग. ह्या तिघा चौघापैकी कोण तोडला असेल रिमोट? हा एक तर राहू शकते रुपाची पोरगी, नाही तर मग राहू शकते शांता काकूचा नातू, नाही तर मग ह्या चंदू. ह्या तिघापैकीच कोणाचं तरी काम होय. ताईले जर बोलायला गेली तर मग म्हणून तुले कसं माहित ना कसं काय माया लेकराचं नाव घेतं आणि काऊन माया लेकराले बोलतं. हा दिवसभर माया घरी धिंगाणी खेळते ते नाही दिसत. प्रीतीताई काय झालं म्हटलं, काऊन बडबड करून राहिली? काय झालं म्हणजे पाय ना, आ माया घरचा टीव्हीचा रिमोट तोडून ठेवला म्हटलं. आ नवीनचा नवीन रिमोट आता दोन महिने झाले होते घ्याले आणि केलं सत्यानाश. हा काय रिमोट तोडला काय? तर कोण तोडला मग रिमोट? आता मला काय माहित कोण तोडला रिमोट तर. आ तुही पोरगी येते खेळाले आणि शांता मावशीचा नातू राहते आणि तू चंदू राहते, हे तिघा चौघातच काम होय, कोण होय तर तोडला रिमोट. प्रीती ताई आता दिवसभर लेकरं खेळत राहते, आता कोण तोडला ना काय तोडला? हा असं आहे काय की हे तिघच जण खेळते, हा बाकीचे गावातले लेकरं येतच नाही काय खेळाले? रुपाची पोरगी येते आणि शांता मावशीचा नातू येते, हा बाकीचे लेकरं येतच नाही काय म्हटलं बोलून राहिली. येते ना बाकीचे लेकरं खेळायला येते, पण मी तुझं नाव घेऊन बोलून राहिली काय तुले? हा शांता काकूचंही नाव घेतलं, हा चंदूचंही नाव घेतलं, त्याच्याही बोलायला नाही आली, शांता काकू बोलायला नाही आली, आणि तू काऊन आली बोलाले? हा काऊन तुझ्या पोरीनं रिमोट तोडला काय माझ्या घरचा? तुले गोष्ट झोमली.
गोष्ट झोमन म्हणजे आ, म्हणून कशी राहिली तू रुपाची पोरगी होय, रुपाची पोरगी आहे. म्हणजे माईच पोरगी येते काय खेळाले? आ माई पोरगी काय एखाद्या दिवशी येते, नाही तर येतही नाही, अभ्यासच करत राहते. आता बिनफालतू तू माया पोरीचं नाव कायले बदनाम करत? रुपाची पोरगी येते, रुपाची पोरगी येते. आ मग बिनाकारण काऊन बोलून राहिली तू? आ आता तूही दिवसभर कामाला गेली होती, मी कामाला गेली होती. आता कोणते लेकरं आले, कोण रिमोट तोडला काय माहित. हा तुझ्या पोराला विचारणं, तो तर घरीच होता ना, त्यानं लेकरं भरवले होते घरात. स्वतःच्या पोराला नाही विचारत आणि डायरेक्ट दुसऱ्याच्या लेकराचं नाव घेतं, हे आली होती न ते आली होती न तो आला होता. अम्माय आता माझ्या घरचा रिमोट तोडला तर मी बोलू नाही काय? हा तोडताडच करू देऊ काय लेकरायले? हा फुकटचा येते का रिमोट? हा आता दोनशे रुपये कोण देईन मला रिमोट घ्यावाले? हा आणि संध्याकाळी आता ती आल्यावर मलेच बोलन. मान्य करतो ना मी. हा आता लेकरं माया घरी खेळत राहते, माया घरी तोडफोड करते. हा पण मी अशी कोणाचंही नाव नाही घेत का यानं तोडलं असन, त्यानं तोडलं असन. हा तुटलं तर तुटलं बा, होऊन जाते लेकरायनं गलती. आता जाणून बुजून तर कोणी तोडफोड नाही करत. हा लेकरायचे धिंगा मस्ती चालू राहते, एखादी वस्तू तुटून जाते. मोठे माणसं होय काय म्हटलं ते लेकरं. हा लहान लहान लेकरायले तू अशी बोलून राहिली, हे येते न थो येते न माझ्या घरी असं करते न तसं करते. हा लेकरायची जात होय ते. हा सगळ्याच्या घरी धिंगा मस्ती चालूच राहते. असं काय सगळ्याच्या घरी चालू राहते? एखाद्या दिवशी तुझ्या घरचा रिमोट तोडू देजो बरं. हा आणि पाहतो तू कोणाले बोलतं का नाही बोलत का उगीच राहतं. बोला लागते प्रीतीताई, बोला लागते. जर तुले पक्क्यात माहित असन का माया पोरीनं रिमोट तोडला, तू डायरेक्ट माया पोरीले बोल ना. हा गावभर एवढ्या जोरात ओरडू ओरडू रुपाची पोरगी येते, रुपाची पोरगी येते, शांता काकूचा नातू येते. हा गावातल्या लोकांना कायले तमाशा दाखवतं म्हटलं. आता तुले माहित आहे काय प्रीतीताई तुया पोरानं रिमोट तोडला असन तर? हा होऊ शकते त्यानंच तोडला असन, खोटा बोलून राहिला. हा आणि आमच्या लेकराचं नाव घेत असन, असंही होऊ शकते. आता तुम्हाला नाही माहित, मला नाही माहित, आपण दोघे जणी कामाला गेलो होतो. रुपा काय झालं, काऊन भांडून राहिली हा प्रीती संग? अहो आशा पाय ना कशी बोलून राहिली हे. आ तिच्या घरचा टीव्हीचा रिमोट तुटला, आता कोण तोडला ना काय तोडला? आ होऊ शकते तिच्याच पोरानं तोडलं असन. आ तर काय म्हणते, रुपाची पोरगी येते माझ्या घरी, शांता काकूचा नातू येते आणि चंदू येते, म्हणजे आमच्या दोन तीन लेकराचं नाव घेते आणि बाकीचे लेकरं येतेच नाही काय खेळाले. आ आणि जोरा जोरात ओरडू ओरडू म्हणून राहिली. मग मी बोलू नाही काय? आ माया पोरीची गलती नाही आहे तर मग मी चुपचाप काऊन ऐकू? हा काऊन ऐकून घेऊ गलती नसल्यावर? असं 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 आहे काय? हा प्रीतीताई तुटला असं ना आता. आता बरोबर रिमोट ठेवत जाणं, मग खाली खाली ठेवतं वर ठेवत जाणं, एवढं मोठं तर घर आहे ठेवाले. बरोबर म्हणजे आता काय तिजोरीत ठेवू काय कुलूप लावून रिमोटले? हा बरोबर ठेवत जाय म्हणतं. अलमारीत ठेवू काय म्हटलं आता कुलूप लावून रिमोटले? हा रोज असं आमच्या घरी सोप्यावर राहते रिमोट, हा कुठं नाही जात ना तिथंच राहते. पण आज रविवार होता, हा सगळे लेकरं आले असं माझ्या घरी खेळाले, त्याचंच काम होय, लेकरायचंच काम होय, नाही तर माय पोरग की तोडफोड नाही करत. प्रीतीताई असं नाही म्हणतायत का तुमचं पोरगं लय सज्जन असन म्हणून. हा होऊ शकते त्याच्याच हाताने रिमोट तुटला असन, खोटा बोलून राहिला तो. हा मार भेटन बा, आई बोलन बा, बाबा बोलन बा, हा ह्या धाकानं नसन सांगत तो.
कधी कधी लेकरं मारत म्हणून खोटेही बोलते. हा मग असं आहे काय गावातल्या लेकराचं नाव घ्या, यानं तोडला असन त्यानं तोडला असन, हे चुकीचं आहे ना बोलणं. जर आपल्याला माहीत राहते तेव्हा बोला. हो ना, माहीत असल्यावर बोला. जर माया पोरीनं रिमोट तोडला असता ना प्रीतीताई, तर मी ना रिमोटचे पैसे दिले असते हा रिमोट घेवाले. पण माया पोरीनं तोडला नाही तर माया पोरीचं नाव नको घेऊ बाय, हे म्हणतो मी. काय माहीत आता खरं आहे का खोटं आहे, तुझ्या पोरीनं रिमोट तोडला का नाही तोडला तर. हा माया पोरगं खोटं बोलू शकते तर तुझी पोरगी खोटी नाही बोलू शकत काय? हा ते नाही बोलत काय खोटी कधी? काय झालं हो प्रीती, काय झालं? हा कायले गाव दन आणून राहिली? शांता काकू पहा ना, हा माझ्या घरचा रिमोट तोडून ठेवला लेकरायनं. हा मग मी बोलू नाही तर काय करू, चुपचाप राहू काय? हा तुटला असं हो गलतीनं. काकू असा कसा गलतीनं तुटन? हा एवढी मोठी जागा आहे गावात, तर गावात खेळता नाही येत काय त्याले? माझ्याच घरी काहून येते लेकरं खेळाले? हा एवढी मोठी जागा आहे ना गावात खेळाले, हा एवढी मोठी जागा कमी पडते काय? अव तसं नाही आहे, आता माझ्या घरी लेकरं येते ना खेळाले. हा तुटलं असन गलतीनं तर काय झालं मग, घेऊन घेजो नवीन. हो मी नवीन घेईन ना काकू, आता माझ्याजवळ जास्तीचे पैसे आहे ना, आता दोनशे रुपये याच्यात खर्च करतो मी. हा लेकरासाठीच जातो ना मी कामाले. हा म्हणजे गावातले लेकरं माझ्या घरी येईन, तोडफोड करन आणि मी भरपाई करन. आज त्यानं माझ्या घरचा रिमोट तोडला, उद्या येऊन माझ्या घरची टीव्ही फोडून ठेवन. नाही हो, टीव्ही गिव्ही कायले फोडून लेकरं, सांगता नाही येत ना काकू. हा चंडू बंडू खेळत राहते, एखाद्या दिवशी चंडू गिंडू लागला टीव्हीले, हा टीव्ही फोडून ठेवन, मग म्हणून माया लेकरं होईच नाही, माया लेकरं येतच नाही खेळाले. हा रूपा तर सरळच येते भांडण कराले. म्हणजे तुमच्या घरचे लेकरं येईन माया घरी खेळाले, हा तोडफोड करून ठेवन ना, मी काय भरपाईच करत राहीन काय? हा हे घेऊ दे ते घेऊ दे हेच करत राहीन काय मी? शांता मावशी मी मंगांपासून म्हणून राहिली प्रीतीले का माया पोरीनं रिमोट नाही तोडला, नाव नको घेऊ नाव नको घेऊ. आ माई पोरगी काय एखाद्या दिवशी येते खेळाले, नाही तर नाही येते, अभ्यासच करत राहते. आ हिच्या पोरा आणि थोडी ते धिंगाणे करत राहते. नाही तर गावात कोणाला विचारणं, आ माई पोरगी कशी आहे तर मग म्हणजे हा काय म्हणजे नाव खेळतच नाही, नाही अभ्यासच करत राहते ते. राजा कोण तोडला बाबू रिमोट? आ कोण तोडला? गण्यानं तोडला काय सांग? गण्यानं तोडला असन तर मी भरपाई करून देतो. आ नवीन रिमोट आणून देऊन उद्या. गण्यानं तोडला काय? माहीत नाही आजी कोण तोडला तर, मला नाही माहीत. शांता काकू आता तू काय लेकरावर लक्ष ठेवत राहील काय? आ खेळता खेळता कोण तोडला असं आणि सोप्या मागं लपून ठेवला आणि मी रिमोटच पाहून राहिली, रिमोट कुठं आहे रिमोट कुठं आहे. लेकरायचंच काम असं नाही. बरं जाऊ दे आता तू शांत राह, रिमोट तुटला ना घेऊन देईन तुला नवीन रिमोट. आताच म्हणशील तर चाल बा, तुला माझ्या घरचा रिमोट देतो, पण तू उगीच ओरडू नको आता, कोण तोडला आणि काय तोडला, बिनफालतू लेकरायचं नाव घेतं. हा हे असं आहे ना तर लेकरायला घरी नको येऊ देत जाऊ. हो ना मावशी, येऊच नाही द्याव मग लेकरायले, लहान समान आहे तर. हा घरातच पाय नको ठेवत जाऊ लेकरायले, घराच्या बाहेर हाकलून देत जाय. आणि तू या पोराले समजावून सांगून दे हा का माई पोरगी येईन तर अजिबात घरात नको येऊ देऊ म्हणा, घराच्या बाहेर खेळन तर ठीक आहे आणि घरात जर गेली तर हाकलून दे जो म्हणा. आणि तुम्हालाही सांगतो, तुम्ही हाकलून दे जा माया पोरीले.
मग मला असं मागं कोणी बोलते ना मायापोरीले तर मला अजिबात आवडत नाही मग. आ मायापोरीची गलती नाही राहत ना बोलत राहते तर. ठीक आहे ना रुपा, आता आली पाहिजे ते माझ्या घरी खेळायला, सांगतो मग तिले. चाल मग पाठव तुझ्या पोराले पाठव माझ्या घरी, मी माझ्या घरचा रिमोट देऊन देतो. नाही नाही राहू द्या आता, नाही पाहिजे मला रिमोट, घेऊन घेईन मी उद्या. या- याच्या बापाले सांगतो मी फोन करून घेऊन येईन ते संध्याकाळी कामावरून येता येता. अम्मा आता काय झालं? आताच तू एवढ्या जोरा जोरानं गाव धनानून टाकलं, हा पूर्ण गाव डोक्यावर घेतलं आणि आता म्हणतो रिमोट नाही पाहिजे. हा मग कायच्यासाठी ओरडून राहिली तू गावभर, यानं तोडला आणि त्यानं तोडला. हो ना मावशी अशी आहे, इकून बी बोलते आणि तिकून बी बोलते. आता देते ना शांता मावशी रिमोट, हा पाठवतो या पोराले. नाही नाही राहू दे आता, नाही पाहिजे मले, तुमच्या लेकराची तर गलतीच नाही आहे, माझ पोरानं तोडला असेल रिमोट, राहू द्या. शांता काकू प्रीतीताई शांत राहा ना, आ काय या रिमोटसाठी भांडण करता, लेकरानं होऊन जाते गलती. काही ना काय ह्या रिमोटवरून रुपा संग भांडण करतं, शांता काकू संग भांडण करतं, काय प्रीतीताई तू बी आ दीडशे दोनशे रुपयाची गोष्ट आहे, घेऊन घेजो नवीन. आशा आता बोलू नाही काय मी, आ बोलू नाही काय म्हटलं, तोडफोड करू देऊ काय? बोला लागते ना प्रीतीताई, बोला लागते. पण आता दिवसभर तुम्ही घरी नव्हत्या, आ रुपाई घरी नव्हते, आ तुमच्या पोराले नाही माहीत कोणा रिमोट तोडला तर. आ जर माहीत असेल त्याले तर डायरेक्ट त्यालेच बोला ना मग, ज्यानं तोडला त्याले. आ असं याचं नाव घेऊ दे त्याचं नाव घेऊ दे असं नाही करा लागत. बरं जाऊ द्या आता, तुम्ही शांत राहा, जा घरात जा, कामं करा. शांता काकू तुम्ही घरी जा आणि रुपा तूही घरी जा. हो नाही तर काय, कामावरून या नाही या तर दिवाबत्तीचा टाइम राहते संध्याकाळी, आणि हे वटवट करायला लावते प्रीतीताई. वटवट करायला लावतं म्हणजे मी काय बोलू नाही काय, माझ्या घरचं काही नुकसान होईल तर? प्रीतीताई झालं असं ना, आ जा ना तुम्ही घरात जा, कामं करा. चाल बरं रुपा, चाल घरी चाल, बोलू नको.